ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे sankashtichaturthi आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात. गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभ फल देतो अशी मान्यता आहे. संकष्ट चतुर्थी व्रताचा प्रारंभ हा गुरुवारी 5 फेब्रुवारी दुपारी 12:09 होणार असून याची समाप्ती शुक्रवारी 6 फेब्रुवारी दुपारी 12:22 संपणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला संकष्ट चतुर्थीचे व्रत हे 5 फेब्रुवारीलाच करायचे आहे. आता संकष्ट चतुर्थीचा शुभ मुहूर्त काय असणार आहे तर ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:22 ते 6:15 शुभ मुहूर्त असणार आहे. तसेच अभिजित मुहूर्त हा 12:13 ते 12:57 असणार आहे. या काळामध्ये देखील तुम्ही गणपती बाप्पाची पूजा सेवा करू शकता. आता संकष्ट चतुर्थीचं व्रत म्हटलं की चंद्रोदयाच्या वेळेला अत्यंत महत्त्व आहे, कारण की चंद्रोदयाची वेळ पाळणे तितकेच गरजेचं आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 9:35 आहे. यावेळी चंद्राचे दर्शन घेऊन दुधाने व जलाने चंद्राला अर्घ्य द्यावे, त्यानंतरच व्रत सोडावे. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. अगदी मुलगा असेल किंवा मुलगी असेल, लहान असेल किंवा मोठा असेल, त्याबाबत आपल्याला अनेक समस्या असतात. मुले अगदी चिडचिड करतात, रागवतात किंवा घरामध्ये उद्धटपणे बोलतात. मुले मोठे असतील तर त्यांचा विवाह जुळून येत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही किंवा मुलांना संतान प्राप्ती होत नाही. अशा अनेक समस्या आपल्याला मुलांबाबत असतात. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ganpatibappamorya किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील गणपती बाप्पाचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल.
आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचं आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि जी काही पूजा आपण करतो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे, शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या, हिरव्या, लाल रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करायचे आहे. फक्त काळा रंग वर्ज्य करावा, कारण की जेव्हा पण शुभकार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वापरत नाही. आता या दिवशी आपल्याला घरामध्ये चौमुखी दिवा लावणे अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला जर तुम्हाला शक्य असेल तर घरामध्ये चौमुखी दिवा लावावा. तर चौमुखी दिवा का लावतात? कारण की चारही बाजूने जी काही संकटे, विघ्ने आपल्यावरती येत असतात तर ती दूर होण्यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चौमुखी दिवा लावला जातो. त्यामुळे आपण देखील असा दिवा बनवायचा आहे. आता तुम्ही अगदी कणकेचा दिवा बनवू शकता आणि ज्यांना कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर अशा व्यक्तीने मातीची पंती चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. तर आपल्याला थोडंसं कणिक घ्यायचं आहे. आता कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता बाप्पा समोर बसायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायच्या आहे आणि त्यावरती कणकीचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकावं. तसेच 4 वाती आपण टाकायच्या आहे. त्या वातींना देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता असा दिवा आपण कधी प्रज्वलित करू शकतो? अगदी सकाळी प्रज्वलित करा किंवा संध्याकाळी जेव्हा पूजा करत असता तेव्हा प्रज्वलित करा. पण दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्याला असा कणकेचा चौमुखी दिवा आवर्जून लावायचाच आहे. आता कणकेचा चौमुखी दिवा लावून झाल्यानंतर आपल्याला बाप्पाची पूजा सेवा करायची आहे. प्रथम तर आपण गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. आता या दिवशी आपण गणपती बाप्पाला प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा आणि अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. किंवा अगदी तुम्हाला मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर गणपती अथर्वशीर्ष मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. आता अभिषेक झाल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच गणपती बाप्पाचा आशीर्वाद मुलांना प्राप्त होत असतो. थोडंसं पाणी आपण घरामध्ये शिंपडावं. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये यातील थोडंसं पाणी आपण शिंपडायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मकता ही दूर होण्यास मदत होत असते. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पाला चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे.
त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण बाप्पाला एक टिळक लावायचा आहे. तर आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये शुद्ध तूप टाकावं आणि या ओल्या हळदीचा आपण बाप्पाच्या कपाळावरती टिळक लावायचा आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षता देखील लावायच्या आहे. आता हा टिळक लावत असताना देखील आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अगदी संकष्ट चतुर्थीपासून कंटिन्यू जर 21 दिवस असा टिळक लावला तर आपली जी काही इच्छा मनोकामना आहे, अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते असे म्हणतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर 21 दिवस असा टिळक बाप्पाला लावू शकता आणि जर 21 दिवस शक्य नसेल तर प्रत्येक संकष्ट चतुर्थीला असा टिळक बाप्पाला आवर्जून लावायचाच आहे. आता यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू आपण गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहे. मग अगदी 21 मोदक असेल किंवा अगदी 21 दुर्वाची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, जास्वंदीचं फूल असेल तर या सर्व वस्तू आपल्याला बाप्पाला अर्पण करायच्या आहे. आता यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. उलट त्यांच्या मनामध्ये आपल्या मुलांबद्दल नकारात्मकता असते आणि मग आपल्या मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. प्रत्येक व्यक्ती हा तोंडावरती गोडच बोलत असतो, पण कुणाच्या मनामध्ये काय आहे हे आपल्याला देखील कळत नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता आपण गुपचूप हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहे. तर 108 हिरवे मूग घ्यावे. हिरवे मूग हे अख्खे असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, असे हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहे. आता ज्यांना 108 हिरवे मूग घेणे शक्य नसेल तर त्यांनी काय करावे हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर आपण 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. एक हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. अगदी छोटंसं हाता एवढं असलं तरी पण चालेल. हे हिरव्या रंगाचं कापड आपण गणपती बाप्पासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर आपण एका वाटीमध्ये 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. एक हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. एक हिरव्या मुगाचा दाणा आपण हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गण गणपतये नमः असा मंत्र म्हणायचा आहे. तो हिरव्या मुगाचा दाणा त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. परत दुसऱ्या हिरव्या मुगाचा दाणा घ्यावा, ओम गण गणपतये नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि तो हिरव्या मुगाचा दाणा देखील त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. अशाच प्रकारे आपण 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते 108 हिरवे मूग आपण त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहे.
आता ह्यानंतर आपण त्याची पोटली बनवायची आहे. ही पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती आपण व्यक्त करायची आहे. मग मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही, जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आपली इच्छा मनोकामना बोलून झाल्यानंतर ही पोटली आपण बाप्पाच्या चरणाजवळ तशीच राहून द्यायची आहे. त्यानंतर आता आपण जेव्हा रात्री झोपायला जातो तेव्हा आपण मुलांच्या उशीखाली ही पोटली ठेवायची आहे. तुमची मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुले आल्यानंतर त्यांचा वावर जास्त ज्या ठिकाणी असतो तर त्या ठिकाणी ही पोटली ठेवायची आहे. फक्त अंधाऱ्या जागेत आपल्याला ही पोटली ठेवायची नाही. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ही पोटली उचलायची आहे आणि जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. यानंतर ही पोटली बाप्पाच्या चरणाजवळ ठेवायची आहे आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे आणि आपली इच्छा मनोकामना गणपती बाप्पासमोर व्यक्त करून दाखवायची आहे. आता तुमच्या इथे जर जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर माता लक्ष्मीचं मंदिर असेल, भोलेनाथांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो, पण तिथे गणपती बाप्पाची छोटी का होईना मूर्ती ही असतेच किंवा फोटो असतोच, तर तिथे जरी आपण ही पोटली ठेवली तरी पण चालेल. ती पोटली आपल्याला परत आणायची नाही तर ती तिथेच राहून द्यायची आहे. आता यानंतर आपण या दिवशी आणखीन एक उपाय करू शकता. तर हा उपाय देखील आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशीच करायचा आहे. तर आपण 21 हिरवे मूग घ्यायचे आहे. जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप 108 वेळा करावा. तसेच गणपती अथर्वशीचं पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे आणि त्यानंतर हे हिरवे मूग बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. आता अर्पण करत असताना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. मग तुम्हाला नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावं. यामुळे तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते असं म्हणतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.